भावांनो आणि बहिणींनो, आज मी तुम्हाला रानभाजीची एक रेसिपी शिकवते. त्या भाजीचं नाव आहे, ती रानभाजी आहे आणि त्या भाजीचं नाव आहे चिघळ पण म्हणतात. स्वच्छ धुतली आहे पाण्याने, ती दोन वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जी माती जी असते ती स्वच्छ धुतल्यामुळे निघते. आता मी लसूण टेचून घेते. लसूण वरवंट्याने टेचल्यामुळे भाजीला चव छान येते. आता मी गॅस पेटवते आहे. त्याच्यावरती मी कढई मांडलेली आहे. त्याच्यामध्ये तेल टाकणार आहे. तेल टाकल्यानंतर मी लसणाचा तडका देणार आहे. आता मी लसणाची फोडणी देत आहे. त्याचा ता- तडका चांगला बसला की वरतून मी भाजी सोडणार आहे. लसूण चांगला लाल भाजून घ्यायचा आहे. लाल झालेले.
हा, घ्या भाजी.
आता मी लसणाचा तडका माझा देऊन झालेला आहे. मी त्याच्यामध्ये भाजी टाकणार आहे. भाजी चांगली परतून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालत आहे मी त्याच्यामध्ये चवीनुसार. मीठ घातल्यानंतर ते पूर्ण हलवून घ्यायचे आहे.
ह्या भाजीला झाकण ठेवायचं नाही. ही हलवून घ्यायची आहे, एकजीव करायचा आहे आणि ह्या भाजीवर झाकण ठेवायचं नाही. वरून आता मी थोडंसं तिखट टाकणार आहे, लाल तिखट चवीनुसार. मी आता त्याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहे. लाल तिखट पण चवीनुसार टाकायचं आहे. लाल तिखट टाकून झालेलं आहे माझं. परत तिला पूर्ण हलवायची आहे, एकजीव करायचा आहे. आता ह्या भाजीमध्ये जरा पाणी आहे त्यामुळं थोडं थांबलोय आपण. हे पाणी पूर्ण आटल्यानंतर आपण थोडासा कूट घालणार आहोत आणि कूट घालून झाल्यानंतर मग भाजी आपली तयार झालेली आहे. मी आता कूट घालते. मी आता शेंगादाण्याचा कूट घालत आहे आणि कूट घालून झाल्यानंतर आपली भाजी तयार झालेली आहे. आपली भाजी तयार झालेली आहे, पूर्णपणे शिजवून घेतलेली आहे तिला. मी आता गॅस बंद करते. भाजी आपली तयार झालेली आहे.